ऑस्ट्रेलियाची मुलगी झाली चंद्रपूरच्या सावलीची सून, बैलगाडीतून निघाली मिरवणूक. महाराष्ट्रातील चंद्रपूर जिल्हा हा मागासलेला जिल्हा मानला जातो. मात्र काल सोमवारी एक घटना पाहायला मिळाली, ज्यामुळे नऊ देशांमध्ये चंद्रपूरची ओळख होऊ लागलेली आहे. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली येथे राहणारा तरुण ऑस्ट्रेलियात राहणाऱ्या तरुणीच्या प्रेमात पडला. नेदरलँड, स्पेन, दक्षिण आफ्रिका, अमेरिका, फिलिप्स इतर देशातील पाहुण्यांनी लग्न पाहुणे म्हणून साक्षीदार म्हणून एक विवाह झाला. चंद्रपूर जिल्ह्यातील सावली येथे राहणारा हेमंत आभारे नावाचा तरुण, जो व्यवसायाने इंजिनियर आहे. हेमंत युधिष्ठिर हिरमणी प्रिन्स नावाची मुलगी ऑस्ट्रेलियात राहणारी हिच्या प्रेमात पडतो आणि नंतर लग्न होईपर्यंत गोष्टी पुढे जातात. लग्न होते बारा फेब्रुवारी रोजी. शुभ मुहूर्त ठरवला जातो. मासिके वितरित केली जातात. वधूच्या कुटुंबातील सदस्य जे ऑस्ट्रेलियाचे रहिवासी आहेत, वधूची आई, बहीण, भावजं आणि दक्षिण आफ्रिका, फिलिप्स, अमेरिका अशा नऊ देशातील मित्रांसह चंद्रपुरातील सावली येथे आगमन झाले. लग्न संपन्न झाले. हिंदू रीतिरिवाजाप्रमाणे मोठ्या थाटामाटात लग्न साजरा झाला. लग्नाची मिरवणूक पाहून तुमचे डोळे भरून येतील. काल हेमंत आणि युधिष्ठिरचे लग्न होते. मेहंदीपासून लग्नाच्या मिरवणुकीत हळदी ते नाचत बाहेरच्या देशातून आलेल्या पाहुण्यांनी मनमुराद आनंद लुटला. हजारो लोकांच्या साक्षीने चंद्रपूरच्या एका तरुणाने सोमवारी हिंदू परंपरेनुसार ऑस्ट्रेलियातील तरुणीशी लग्न केले. त्याचा आवाजही ऐकू लागले. यापुढे संपूर्ण युरोपियन देशामध्ये चंद्रपूर जिल्ह्यातील नाव लौकिक झालेलं आहे. खबर महाराष्ट्र न्यूजकरिता सावली, चंद्रपूर.
ड्रोन होता ना रे, ड्रोन.
आली लग्न घरा निवास करण्या आवाहना ऐकुनी आहातात तीच उभी मुठीत मिटल्या. घेऊन या अक्षता माते हो वरदायनी वधूवरा कुर्यात् सदा मंगलम शुभमंगला.
चेहरा पाय कसा झाला माझा. अबे
आली लग्न घटी समीप नवरा घेऊन यावा घरा वैहा
हेमंत भाऊले हेमंत भाऊले मराठी या संस्कृतीत लग्न करायचं आता.
मधुपर्क पूजन करा अंतः पटाते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करिता दोघे करावी उभी वाजंत्रे बहुगलबला न करणे
माहित आहे.
कुर्यात् सदा मंगलम शुभमंगला शुभमंगला शुभमंगला.
Coming from Spain. Yes, uh, I think it was uh, such a nice experience. I feel very, very privileged to uh, be part of this marriage and all the traditional uh, happenings, all the parade, the things in the house, and with all the family, the turmeric uh, thing, everything. It's uh, so different uh, to me, and it's so good uh, to, to be experiencing all this.
Yuri, I'm from the Netherlands, and I've known Hemant for almost ten years. Uh, we met each other in Oman, uh, also with Judith, the uh, bride. I met her as well in Oman. Uh, I was invited about six months ago, and uh, was a lot of preparation that was going on, and it's well executed uh, by the marriage family, and I think the whole community helped here. So everybody, uh, well done <laughs> to the community, uh, and uh, good, happy to be here, and a different experience uh, what I have previously from uh, India, but uh, definitely worth it. Uh, I will come back again. Thank you.
From South Africa, and um, I've known Hemant for a very long time, and this wedding has been an amazing, enriching experience. Um, it has really shown us a different way of life here in the village, and everybody being so friendly and so open and welcoming, and to see all the different ceremonies, it has been absolutely a once in a lifetime experience for us.